मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे ही आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. मकर संक्रांतबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे की मकर संक्रांत म्हणजे संक्रांत कशावर बसली आहे, वाहन व वस्त्र कोणते, कुठल्या दिशेत जात आहे, काय परिधान केले आहे, कोणत्या वस्तू महाग होणार आहेत, पुण्यकाल व फल व दान काय द्यावे, वर्ज्य कामे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे लिहायला विसरू नका. मित्रांनो, मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आली आहे. इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. संक्रांत म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन. मैत्रिणींनो, संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने पुन्हा परत करत असतो. पूर्वी या संक्रांतीबद्दल एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की पूर्वी शंकासूर नावाचा एक दैत्य होता. तो खूप उन्मत्त झाला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवीने संक्रांती हे रूप धारण केले. ही देवता साठ योजनेत पसरली असून तिचे ओठ, नाक लांब लचक व नऊ हात अशी तिची आकृती पुरुषासारखी आहे. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, आयुधे बदलतात. संक्रासूर आणि निसासूर अशा दोन राक्षसांचा वध केला म्हणून या दिवसाला तिच्याच नावाने ओळखले जाते. तर संक्रांतीचे तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला संक्रांतीचे फळ मी तुम्हाला सांगणार आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मित्रांनो मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ चोपन्नपासून ते संध्याकाळी चार चोपन्नपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यामुळे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. मैत्रिणींनो, महिलांनी संक्रांती दिवशी पिवळी साडी नेसू नये ह्या गोष्टीकडे खास करून लक्ष द्या. हातात गदा, संक्रांतीने हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारी असून बसली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. जातीने सर्प आहे. मोती धारण केले आहे. संक्रांतीचे वार नाव व नक्षत्र नाव हे महोदरी आहे आणि सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. व सगळ्यात महत्त्वाचे, संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहते आहे. संक्रांतीचे फल मित्रांनो, मैत्रिणींनो, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख समृद्धी प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान आपल्याला काय करायचं आहे, काय काय वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत, तर गाईला घास, नवे भांडे, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा अशा वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत. तर मै मित्रांनो, मैत्रिणींनो, आपल्याला संक्रांतीच्या महिन्यात कोणती कामे करायची नाहीत किंवा कोणती कामे वर्ज्य करायची आहे, तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, घरात भांडणे करायची नाहीत. मतभेद जरी निर्माण झाले, भांड्याला भांडं हे घर म्हटल्यावर भांड्याला भांडं हे लागतेच, पण मतभेद कमी करण्याचा प्रयत्न करा. एकाने एकाला राग आला नवऱ्याला किंवा बायकोला तर दुसऱ्याने थोडासा नमतापणा घ्या, पण संक्रांतीच्या काळात ह्या गोष्टी आपल्याला पाळणे आवश्यक आहे. मुलांवर आरडाओरडा करू नका, समजुतीने त्यांना प्रेमाने सांगा आणि घरात जेवढे मतभेद कमी होतील तेवढे आपल्या घरासाठी खूप चांगले आहे. तर अशा अशी कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. स्वतःच्या रागावर कंट्रोल करा. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात नंतरच्या दुसऱ्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. संक्रांत हा संपूर्ण भारतभर सण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. भारतीय संक्रांतीत स्त्रिया उगवत्या सूर्याच्या प्रतीकाचा रंग असलेले कुंकू माथी लावतात. या महिन्यात घरोघरी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात. आपले सौभाग्य बळकट होण्यासाठी सुवासिनी वाण लुटतात. ते ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार वाण घेतात व वाण लुटतात. या निमित्ताने आपल्या आसपासच्या महिलांना, इष्ट सोयरे मैत्रिणींना आमंत्रण देऊन एकत्र येऊन एकमेकांच्या सुखदुःखाची विचारपूस करून स्नेहाचे बंध अधिक पक्के करता येतात. पूर्वीच्या काळी आणि अजूनही खेड्यामध्ये तया ह्या ही प्रथा आहे की तयार होणाऱ्या शेतात तयार होणाऱ्या कोवळ्या गव्हाच्या उंब्या, बोरे, उसाचे तुकडे, गाजर, हरभऱ्याचे कोवळे घाटे, गेवडा असे पदार्थ एकमेकांना दिले जातात. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, शेतकरी या दिवशी शेतात सीतामातेला नैवेद्य देत असतो. ज्या दिवशी एक व्यक्ती जेवेल एवढे अन्न शेतामध्ये खड्डा करून टाकावे आणि संक्रांती दिवशी आणि नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी की माझे तू घे आणि तुझे मला दे. अशी सीतामातेला, म्हणजे शेतकऱ्यासाठी जमीन हीच आई असते, त्यामुळे सीतामातेला अशी प्रार्थना करायची की माझे तू घे आणि तुझे मला दे, अशा पद्धतीने प्रार्थना करून सीतामातेकडून आशीर्वाद घेतात. अशा पद्धतीने संक्रांती सण साजरा करतात. या दिवशी मित्रांनो तिळगुळ देऊन म्हणतात तिळगुळ देऊन म्हणतात की तिळगुळ घ्या गोड गोड बोला. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आणि एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन धन्यवाद. कमेंट्समध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता आणि कमेंट्समध्ये तिळगुळ घ्या गोड गोड बोला लिहायला विसरू नका. श्री स्वामी.